बाहेरून कुंडी लावली आहे जर.
सर, आता झाला. तिथं पण ताला लावला, तिकडे पण ताला वगैरे लावून झालेला. आता काही नाही करू शकत आम्ही.
म्हणजे आतापर्यंत नव्हता, आता लावला.
हां सर, झोपेत होते आतापर्यंत.
आणि आणि तुमच्या दरवाजालाही लागला आता? दरवाजाही लागला का?
हो.
तिथे कुंडी झाला का व्यवस्थित?
व्यवस्थित म्हणजे बाहेरून लावलं आता.
आहेतच नाही सर.
सीसीटीव्ही आहेतच नाही सर, आठ महिन्यापासून सीसीटीव्ही नाही तिथे.
अच्छा, अच्छा.
खाली पण सर सीसीटीव्ही वगैरे काही नाही तिथं, सीसीटीव्हीच नाही आहे सर. वॉर्डन, सॉरी, आपले गार्ड मॅम ते रात्रीच्या असतात, त्यांना चकरा मारायला पाहिजे सर, त्या कुठे जाऊन शकतात.
एकच मिनिट जरा, व्हिडिओ चालू आहे.
हा, सांग काय झालं नेमकं, काय झालं?
सर, रात्री तीन वाजे मी आपल्या रूममध्ये झोपलेली होती सर. रात्री तीन वाजेच्या दरम्यान दोन मुलं माझ्या रूममध्ये घुसले होते सर. माझ्या रूममध्ये कडी नसल्यामुळे मी आतून दरवाजा लावलेली नव्हती, बस टेकलेला होता सर. मी माझा मोबाईल त्यांनी किती वाजे घेतला, का घेतला, मला ते आतमध्ये किती वाजे आले तो तर मला आठवण नाही सर. पण त्यांनी जसं मला टच केलं तसं माझी झोप उघडली आणि जशी झोप उघडली तसे मला ते समोर दिसले सर.
आतमध्ये आल्यावर काय नेमकं घडलं बेटा? त्यांनी काय बॅड टच करण्याचा प्रयत्न केला? कशा भीतीत तुम्ही जगत आहात?
सर, त्यांनी बस बॅट टच, जशी मला टच केला तसे मला मला जाग आला सर आणि ते पडून गेले तिथून.
आणि तुम्ही तक्रार करण्याचा प्रयत्न केला का? वॉर्डनला सांगितलं का काय?
सर, सांगितलं तेवढ्याच वाजे मी मॅमकडे आली, मॅमचा दरवाजा ठोकली. मॅम सात मिनिट तर मॅम उठलीच नाही. मी दुसऱ्या मुलीकडे गेली, मॅमना दरवाजा नाही खोलला तर मी तिच्या रूममध्ये गेली, तिला सांगितली असं असं झाला बा म्हणून. मी तिच्याजवळ गेली, रडत आहे मी. तर मग मॅम मॅम आले, मग म्हणतात काय झालं, काय झालं, कोणाची तब्येत बरी नाही आहे का सर? मग मॅमला तसं सांगितलं. तेवढा तेवढी घटना घडल्याच्या नंतरही मॅमने कॉल सुद्धा नाही केला सर पोलिसांना.
अं,